नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महामेष योजनेबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या लेटेस्ट अपडेट्स या आपणापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महामेष योजनेसाठी कोण पात्र होणार नाही त्याचे महत्त्वाचे मुद्दे आता आपण पाहूया. राज्यातील भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर व तत्सम जमाती व्यतिरिक्त इतर सर्व प्रवर्गातील सदस्य या योजनेमध्ये अर्ज करण्यास पात्र होणार नाहीत. महत्त्वाचे पॉईंट पाहूया. मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यामधील व्यक्ती योजनेमध्ये अर्ज करण्यास पात्र नसतील. 18 वर्षापेक्षा कमी व 60 वर्ष वयापेक्षा जास्त असलेले व्यक्ती देखील या योजनेमध्ये अर्ज करण्यास पात्र असणार नाहीत. एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्ती योजनेमध्ये अर्ज करण्यास पात्र नसेल. एका कुटुंबातील फक्त एक सदस्य या योजनेमध्ये अर्ज करू शकतो. अर्ज करणाऱ्या व्यक्तीच्या कुटुंबातील कोणताही सदस्य हा शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सेवेत किंवा सेवानिवृत्त पेन्शनधारक असेल तर असा व्यक्ती या योजनेअंतर्गत अर्ज करू शकणार नाही. शासकीय पदाचा लाभ घेणारा राज्य तसेच केंद्र शासनाचा कर्मचारी, स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्य, पदाधिकारी व लोकप्रतिनिधी देखील या योजनेकरता पात्र होणार नाहीत. ज्या लाभधारकांना किंवा कुटुंबातील व्यक्तीस याआधी राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेअंतर्गत लाभ मिळालेला आहे, अशा लाभधारकांना राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेमध्ये पुन्हा अर्ज करता येणार नाही. तथापि इतर 3 योजनेकरता ते व्यक्ती अर्ज करण्यास पात्र असतील. स्वमालकीची किमान 1 गुंठा जागा नसलेले व्यक्ती राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेमधील घटक क्रमांक 1, 8, 10 व 15 मध्ये अर्ज करण्यास पात्र नसतील. स्वतःच्या 20 पेक्षा कमी मेंढ्या असलेल्या कुटुंबातील सदस्यांना मेंढ्यांकरता चराई अनुदान या योजनेमध्ये लाभ घेता येणार नाही. ज्या मेंढपाळ कुटुंबाच्या मालकी हक्काची महाराष्ट्र राज्यात कोणत्याही ठिकाणी कोणत्याही प्रकारची शेतजमीन आहे, अशा मेंढपाळ कुटुंबातील कोणतेही सदस्य शेळी मेंढी पालनासाठी जागा खरेदी अनुदान या योजनेसाठी अर्ज करण्यास पात्र राहणार नाहीत. राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत व कटक मंडळातील व्यक्तीस कुक्कुट पक्ष्याच्या खरेदी व संगोपनाकरिता अनुदान या योजनेमध्ये पात्र असणार नाही. असे व्यक्ती या योजनेअंतर्गत अर्ज करू शकत नाही. मित्रांनो, या योजनेबाबत आपल्या काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून निश्चित कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या लेटेस्ट अपडेट्स आपणापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.